जिथे कमी तिथे आम्ही या तत्वाला अनुसरून समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी कार्यरत असलेल्या नमस्ते नाशिक फाउंडेशन यांच्यातर्फे दिनांक 22 जुलै 2025 रोजी नाशिक येथील निरीक्षणगृह आणि बालगृह, उंटवाडी रस्ता, त्र्यंबक रोड येथे एक हास्ययोग सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांनी महिला आणि मुलींना विविध व्यायामाचे प्रात्यक्षिके दाखवून त्यांच्याकडून व्यायाम करून घेतलाय. या उपक्रमामागील उद्देश म्हणजे बाहेरच्या जगाशी फारसा संबंध नसलेल्या निरीक्षणगृहातील मुले आणि मुली यांच्या निरागस चेहऱ्यावरती आनंदाची झुळूक उमटवणे आणि त्यांच्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारित करणे, त्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण निर्माण करण्याचा हा एकच संवेदनशील आणि सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम ठरलाय. सामाजिक बांधिलकी जपत निरीक्षणगृहातील मुले मुली यांना हास्ययोगा सत्राबरोबरच सर्व विद्यार्थ्यांना खाऊचं वाटपही करण्यात आलंय. याप्रसंगी नमस्ते नाशिक फाउंडेशनचे अध्यक्ष स्नेहल देव यांनी आजवर घेतलेला हा सर्वात उत्कृष्ट आणि सेवाभावी उपक्रम ठरलाय. त्यापुढे म्हणाल्या, बालकांच्या जीवनात केवळ भौतिक गरजाच नव्हे तर प्रेम, हास्य आणि माणुसकीची ऊब देखील महत्त्वाची आहे. आमच्या या छोट्याशा प्रयत्नांनी त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. कार्यक्रमासाठी BK Pakhale, Chandulal Shah, Anil Nahar, Ashwini Kulkarni, Anita Shetty, Surekha Borse, Ranjana Chinchore, मेघना बरोटे, सुवर्ण सायकर, दीपा भावसार, पुष्पलता चोपडे, जयंत जामदार आदी मान्यवर उपस्थित होते. हास्य हे आरोग्याचे टॉनिक आहे हे अधोरेखित करण्याचा हा कार्यक्रम निश्चितच एक अनुकरणीय सामाजिक पाऊल ठरणार आहे, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष मातोश्री ट्रॅव्हल्सचे अध्यक्ष आनंद चोरडिया यांनी म्हटलंय.
वेगळा विषय नवीन आमच्या संस्थेमध्ये या निमित्ताने आलेला आहे. मला असं वाटतं की आपण असं मधून मधून आमच्या संस्थेत आलात तर निश्चितपणे आमच्या मुलांमध्ये एक नवीन कला निर्माण होईल, मुलांमध्ये उत्साह वाढेल, एक चांगल्या संस्थेशी या निमित्ताने आपणही जोडले जाल. आपण आमच्या संस्थेसाठी आज एवढा वेळ दिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्या मला मनापासून धन्यवाद देईल. आपले आभार मानणार नाही, आपल्या ऋणामध्ये राहायला मला नक्की आवडेल.
सर धन्यवाद.
नाही नाही, ते नाही.
तुम्ही बोला.
बोललो ना, बोललो. नमस्ते नमस्ते हास्य क्लब यांच्याकडून जे कार्यक्रम घेण्यात आला त्याबद्दल आमच्या संस्थेच्या सर्व परिवाराचे आभारी आहोत आम्ही सर्व.
मॅडम, आपली काय प्रतिक्रिया आहे? आता तुम्ही एवढ्या उत्साहात हा कार्यक्रम केला आणि तुम्हाला आज कसं भरभरून आलं असेल की बुवा एक म्हणजे अशा लोकांची आणि सेवा करायची देवाने तुम्हाला हे दिली, नाही एक काय म्हणतो त्याला, हा इन्स्पायरेशन मिळालं तुम्हाला, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आज निरीक्षण गृह आणि बालगृह या मुलांमध्ये एका हास्ययोग सत्र आणि खाऊ वाटप करायचा एक मोठी संधी उपलब्ध झाली आणि त्या संधीचा नक्कीच मी सोनं केलंय असं मला वाटतं. आणि असा तर रोज सकाळी माझ्या मते मी हास्ययोगासाठी सगळ्यांना वेळ देऊन सगळ्यांचा हास्ययोग घेते आणि सगळ्यांचं आरोग्य हे कसं चांगलं राहील यासाठी प्रयत्न करत असते. पण आज ह्या मुलांना हसवण्यात जी मजा आली ना, जो आनंद मिळाला तो खरंच खूप वेगळा होतो आणि असाच आनंद आम्हाला सरांनी नेहमी द्यावा. या मुलांसाठी आम्ही कायम परत परत येण्याचं इच्छा व्यक्त करतो आणि सरांनी तशी संधी दिली तर आम्ही नक्कीच परत या कार्यक्रमाला येऊ आणि माझे सहकारी सुद्धा सर्व माझ्यासोबत येतील असं मी त्यांच्याकडूनही तुम्हाला ग्वाही देते.
हो हो आम्ही नक्की येऊ, नक्की येऊ. तुम्ही अशा कार्यासाठी आम्हाला डोंगरावर बोलवलं तरी येऊ आम्ही.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला नक्कीच.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.